तुमची रास सिंह आहे.
काय?
काय?
सिंह रास.
शिव्या द्यायला लागले काय?
सिंह रास आहे.
सिंह.
हा, राजी स्वभाव आहे तुमचा.
रागीट स्वभाव आहे.
हा,
अले.
हा.
आणि तुम्ही चिडचिड लय चालतात.
चिडचिड करतो.
हा, वृश्चिक रास आहे तुमच्या.
हम्म.
आता पैसा येतोय पण तेच नाही तुमच्यापाशी.
हम्म. हा ना, टिकत तर नाही ना, त्यासाठीच आलोय मी तुमच्याकडे.
हा, आणि त्याला थोडंफार थरशा येईन.
हा,
आणि तुम्हाला शनीची साडेचार चालू आहे.
चालू झाली बाय.
शनीची साडेचार तुमच्यापाशी मला चालू आहे.
हा
तुम्हाला 5 शनिवार धरावं लागते आणि दर शनिवारी मारुतीला पाणी घालायचं.
हा, दर शनिवारी. किती शनिवार करायचे ते?
5 शनिवार. 5.
5 करायचे होय.
हम्म.
मग होऊन जाईन का सगळं? मग सगळं
हो, होऊन जाईल, 100% होऊन जाईल.
असं आहे का?
हम्म.
पैसा टिकन का मग?
पैसा बिसा तिथला तर तुम्हाला बाबा म्हणायचं नाही, बाबा म्हणायचं नाही.
असं आहे का?
हम्म.
बरं बरं. कधीपासून करायचं मग ते?
हे आज कोणचा वार आहे?
आज आज गुरुवार आहे.
गुरुवार आहे ना?
हा,
गुरुवार, शुक्रवार, शनिवार. अहो, परवाशीपासून चालू करा तुम्ही.
परवा दिवसापासून.
5 शनिवार धरा आणि 5 शनिवार मारुतीला आपल्या शनीला पाणी झाला, तुमचं क्लिअर होऊन जाईल.
हम्म. असं शनी नाही ना तिथं, मारुती आहे.
मारुतीला झाला. हो हो, जमतंय.
मारुतीला घालू का? जमन ना तसं? 5 शनिवार, 5 शनिवार उपास धरू.
हो हो
बरं बरं, चालतंय. येऊ का बाबा मग?
हो.
हा.
ओ भाऊजी, कोण आहे ते?
काय ते बाबा आहे महाराज,
लय सांगायला लागलेत, कस काय?
लय भारी ते.
हो.
तिकडे हिमालयात होते 10 वर्ष, अशी तपश्चर्या केली नाही, लय झाली उपाय बाबा कडक. आता माझ्याकडे पैसे राहत नव्हते म्हणून मी विचारायला आलो त्यांना.
हा हा.
मला बी त्यांनी आता उपाय सांगितला.
हम्म. नाही तेच तुम्ही तुमचं सांगत होते म्हणून मी ऐकलं तर मग थांबले.
हा. नाही, लय हुशार आहेत ते. तिकडे होते 10-12 वर्ष ते. तुम्ही एक काम करा ना, बाप्पा बी लय चिडचिड करतो ना, मग बाप्पाला जाणार ना, लय झाली मग असं नुसतं समोर बसलं का लगेच सांगतय ते.
काय? हा हा. मग मी पण आता तेच म्हणत होते. हा हा.
हा, इतकं झाली माहिती.
काय पैसे बिशे घेत आहे का?
पैसे कसेच काय, आपली इच्छा आहे ती टाकायची त्याला फक्त दक्षिणा, वाटाव नाही काय म्हणून.
हम्म.
आता बाबा लय भारी पण ते.
हा हा. बर, मी काय करते, मी डायरेक्ट ह्यांना म्हणते. आता काय म्हणते येतात का नाही, पण ह्यांना आता म्हणावं लागेल.
तुम्ही म्हणून बघा आणि आणा त्याला. येऊ का मग मी?
हो.
कुठे घेऊन चालली मला तू?
चला ना, तुम्हाला दाखवते.
अरे काय दाखवते मला, काय कळणार, मला बीडला जायचं होतं.
अहो, चला ना तुम्ही, नुसतं चिडचिडच करतात बाई.
अरे उशीर होतोय का मला?
काय नाही, चला.
काय मला काय मग कुठे चालली मला इकडे घेऊन? कुठे चालली?
अहो चला ना, ते तिथं ना एक बाबा आहेत बघा, एका झाडाखाली बसलेले. लिंबाचं झाड नाही का, त्याच्या खाली ते बाबा ना असं भविष्य सांगतात.
हा, भविष्य.
हम्म.
त्यांनी ना
बाबाला बाबाच येतं भविष्य बघता.
तुम्ही कसं आहे तुमचं ऐकून घेत नाहीत काय नाहीत. आता ते वैभव भाऊजी आलते, आता त्यांचं भविष्य सांगितलं तर मी आता आले तिथून, म्हणलं तुम्हाला पण दाखवा, तुम्ही लई चिडचिड करतात.
हं. ह्याला काय कुणाच्या नादी लागते, काय भविष्य का बघायची काय गरज आहे आपल्याला?
अहो त्यांनी ना एवढे पॉवरफुल आहेत ना म्हणा ते की 10 का 15 वर्ष म्हणा त्यांनी तपस्या आहे माहिती का हिमालयामध्ये.
हं. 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 मग मला तिकडे माझं सगळं कॅन्सल करून मला इकडे घेऊन आले का ते दाखवायला बाबा?
बाबा दाखवायला नाही तुमचं भविष्य बघू ना आपण.
हं. कायला का काहीतरी तुझं असतं.
अहो, अहो, चला चला, हो माझ्यासाठी चला चला ना वरी.
हे आहेत का?
हेच बाबा आहेत.
हे आहेत होय. हं.
तुझ्या नावाप्रमाणे तुझी रास, तुमची रास सिंह आहे.
हं.
काय
काय शिव्या द्यायला लागले काय?
सिंह रास, सिंह रास आहे.
सिंह
हा, राजी स्वभाव आहे तुमचा.
रागीट स्वभाव आहे.
हा,
लय.
हा,
आणि तुम्ही चिडचिड लय चालतात.
चिडचिड करतो.
हा,
तुम्हाला कोण म्हणलं चिडचिड करतो?
चिडचिडपणा चालतात, घरामध्ये चालतात, भांडणं करतात.
अहो पण तुम्हाला कोण म्हणलं मी चिडचिड करतो, भांडणं करतो?
आम्हाला चालतं ना हातावरून.
हातावरून?
हा,
हा
भविष्य सांगणारे असे नसतात ना, भविष्य सांगणारे समजतं जात.
हा, बरं ठीक आहे. हा मग
तुमच्या पाठीमागे सध्या मारुती साडे आहे चालू आहे आणि त्यात मी शनीला पाणी झाला 5 शनिवार,
बरं अजून काही
तुमची दर इच्छा दूर होईल.
अजून?
आणि त्याने तुमची चिडचिड स्वभाव आहे ते बी तुम्ही.
हम्म हम्म बरं झालं. जाऊ का मग? हम्म
नक्की होईल ना बाबा?
हो.
चल बघा होईल.
माझी रास हे सिंह रासच नाही माझी. माझी रास वृश्चिक आहे.
हो खरं.
आणि तुम्हाला हातावर रास कळायला लागली काय? लोकांना नाव बिव तरी सांगावं लागते, जन्मकुंडली तरी लागते. तुम्ही डायरेक्ट हातावर रास सांगता आणि ती बी चुकीची सांगितली. हम्म महाराज आहेत ना तुम्ही? आणि तुम्हाला कोण म्हणलं बरं मी चिडचिड करतो, माझा रागीट स्वभाव आहे? माझा लय प्रेमळ स्वभाव आहे, मी अजिबात रागत नाही कुणावरच. तुमच्या कधी रागलेला दिसलो का आता आल्यावर?
तुम्ही जरी लय चिडचिडपणा चालता तुम्ही,
कुणी कोण म्हणलं तुम्हाला मी चिडचिड करतो?
मला माहिती ना,
कस काय माहिती तुम्हाला?
अहो ते बाबा आहेत ते.
आम्हाला माहिती म्हणून आम्ही तुम्हाला म्हणलो.
काम मी विचारतोय ना, तू गप मध्ये वसकून वरड जाणू की.
चिडचिड ही करती, कशी वासकून घेते. आता कशी वासाकली तुमच्या.
ती चिडचिडपणा तरीच नाही, तिचा स्वभाव गरीब आहे.
तिचा
हा, गरीब स्वभावाची आहे आणि गरीब घरातली मुलगी ती.
गरीब घरातली, ती गरीब घरातली मुलगी आहे का?
हम्म. हम्म.
उलट मी गरीब आहे, त्यांच्या घरी उलट सगळी प्रॉपर्टी व्यवस्थित आहे त्यांची, माझ्यापेक्षा लय श्रीमंत आहेत ते.
प्रॉपर्टी बिपर्टी आहे, पण ती एकदम तुमच्यासोबत प्रेमळ स्वभावाने राहते.
हा, श्रीमंत स्वभावाने दररोज माझ्यावर भांडणं करती,
हा, भांडणं तरी ती तरीच नाही,
दररोज दररोज करते.
कधी गेले तो?
भांडणं तरीच नाही ती.
कुठे बोलती का? आता आता बी दाबा खाली घेते मला.
नाही हो महाराज.
नाही,
हा,
ते तुम्ही खोटं बोलतात.
मी कुठं बोलतोय?
हा हा, तरी पण लेडीज होते आरोप देवा.
हा, आणि ती खरं बोलती. नसीब देवा दिली. लेडीजनी काही बोललो तरी खोटे आरोप.
ती सरळ तुमचं जो प्रेमळपणे वाजाची बरं, आणि ती यावर तुम्ही तर मग चिडचिडपणा करतात.
हा, नाही वागत प्रेम. मी कुठे चिडचिडपणा करतोय? माझ्या बोलण्यात चिडचिडपणा येतोय का? आता येतोय का चिडचिड?
तुमच्या तुम्ही धैर्य लय चिडचिड करतात.
मी हा.
हा, तू तर तरी ते आम्हाला चाललं का लय तुम्हाला काहीतरी बोलती, ती लय चिडचिडपणा चिडचिडपणा.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
काय बरोबर आहे? मी कामाला जात नाही महाराज, कुठे कामाला जातोय?
तुम्ही तो तरी जायचं असलं तर
मी आपली शेती करतो आणि गावातच राहतो, आमच्या घरीच राहतो, मी कामाला नाही जात बाहेर कुठं.
तुम्हाला तो यायचं असलं तर तो बाहेर बीडला बेडला त्या टायमाला तुम्हाला मुद्दा म्हणून आडवं येते, नंतर डबल तुम्ही चिडचिडपणा करतात.
हम्म आडवं आता आजच आले आडवं, आजच मला आडून आणले, नाही तर मला आडवं आडवं नाही येत ती. आणि सगळे उपाय मला म्हणजे तुम्ही सगळे उपाय सगळ्यांना एकच सांगता का?
नाही.
बरं महाराज,
हम्म
मग मी सगळे शनिवार धरतो, सगळ्या गोष्टी करतो, आणि तुम्ही म्हणतात मग खुशाला आम्हाला तसं दिसलं नाही,
हम्म आम्हाला दिसलं ते आम्ही तुम्हाला सांगितलं.
असे होय. चालतंय.
चला आता आम्ही करतो आता तुम्ही सांगितलं.
आणि इथं कधी आले तुम्ही? इथं
फक्त मी 7 दिवस झाले मी चाललेलो.
7 दिवस झाले. आणि तुमचं गाव बिव सगळं माहिती मला महाराज.
तुम्हाला कसं माहिती?
कोण जाऊ आमचं?
तुमचं होय, तुमचं वैतागवाडी गाव आहे, वैतागवाडीचे तुम्ही.
वैतवाडी नाही,
तुम्हाला गावात लय वेळेस बघितलं होतं मी, येता जाता त्या गावातून जायचो मी, तेव्हा तुम्हाला लय वेळेस मी बघितलेलं आहे.
वैतवाडीच नाही मी,
आणि तुम्ही महाराज कधीपासून झालात?
वैतवाडीच नाही मी.
आणि तू येता येता काय म्हणली, त्यांनी कुठं तप केले काही नु केले.
हा
तप कधी केलं? मागल्या महिन्यात मी तुम्हाला तिथं बघितलं होतं.
केलं बाबा, मी सब केलंय.
हा, तिथे एक जणाची तर चाला नाही होतात तुम्ही म्हशीकड.
तुम्ही होतो बोलतात. जावा बरं, जावा.
कुठं बोलतोय? हा, <laughs>
होता तुमचं भविष्य भविष्य काय नाही होऊ शकत तुमचं. मी जा, काय नाही होऊ शकत तुमचं.
काय नाही होऊ शकत.
बघा तुमचं काहीच होऊ शकत नाही. चला उठा उठा लवकर उठा,
हा, माझं काही होऊ शकत नाही. हा, येड्याचा बाजार. मला एक तर बीडला कामाला जायचं होतं, तिथून घेऊन आली मला. हे काय असल्या अंधश्रद्धा एक तर मला नाही हे भरोसा बसत व्हायलाच.
चला ना उठा ना.
जा होता,
हे काय झालं माहिती काय, खरं कोण आणि खोटं कोण काय कळत नाही.
चला.
किंवा महाराज दुसरं काहीतरी सांगायला लागले.
त्या महाराजाची चप्पल आहे ती घेता.
महाराज चप्पल कशाला घेईन?
चला.
महाराज.
महाराज, कुठं चालले तुम्ही?
कुठे चालले?
अहो.
<laughs> महाराजांनी जागाच बदलेली मी आल्यावर.
अहो, चला ना, या ना खाली त्या महाराजाला. तुम्हाला कळत नाही का?
पण मला एक कळत नाही, एक तर सगळं खोटं बोलली त्या महाराजाला. महाराजा म्हणजे मी चिडचिड करतोय, मी चिडचिड करतो का?
हा, मग कोण करते? मी करते का?
अरे तू चिडचिड करतीस.
काय बी उगाच काय?
हा, सगळं उलट सांगितलंय महाराजांना. महाराज बी तुझ्यासारखाच.
हो, महाराज माझ्यासारखा.
हा.
जिथं जाऊ तिथं त्या महाराजाचं एक तर ऐकलंय का तुम्ही?
काय आता ते महाराज काही बोलले, मी कसं ऐकन त्याचं?
काय कसं बोललाय?
मग कुठे चिडचिड करतोय मी?
चिडचिड करतात, खरंच करतात. मग
आता माझ्यापेक्षा सध्या तो चिडचिड माझ्यापेक्षा जास्त करते.
कोण नाही? मी नाही गेले. मी किती शांत बोलते, तुम्हाला दिसत नाही का तुम्हाला?
हा, दररोज माझ्यावर भांडती.
हा, कधी कधी भांडले तुमच्या बरोबर?
आता आता लागली भांडायला लगेच.
हा, काय नाही भांडायला भांडायला लागली मी.
तुला शांत कधी बोलता येतं का? तू सारखी चिडचिड करते, मला सांगते महाराजा पुढं ही चिडचिड करते तर. हम्म? एक तर माझी रास दुसरी सांगतोय महाराज.
मग ते हुकून चुकून झालं असेल ते कमी.
हा, हुकून चुकून माझी पार कुंडलीच बदलून टाकली, रास सांगितली दुसरी म्हणजे.
मग असन तीच.
हे असलं काही कुठलं काही ऐकते काही करती. हम्म? काय असल्या लोकांमुळे लोकांचा सगळा विश्वास उठायला लागलाय चांगल्या गोष्टीवरचा. मी हे आता परत हे असले कुठं घरी जाऊ नको. मी सांगितलं तुला हे करायचे, एक तर मला आली हात दाखवायला लावलाय, काय करायला लावलंय, काय हात दाखवायची गरज आहे?
काय गरज आहे म्हणजे? ते वैभव भाऊजीचं कसं सांगितलं मग त्यांनी?
हम्म.
खरं खरं सांगितलंय वैभव भाऊजीचं.
कुणाचं? वैभव भाऊजी तुझ्यासारखाच आहे.
हो, सगळे आम्ही सोबतच आहेत सगळे.
हम्म. हम्म. आपल्या कर्मावर आपला विश्वास पाहिजे, आपल्या हातावर काही नाही. हाताने आपल्याला मेहनत करून आपलं नशीब बदलावं लागतं. लोकांना हात दाखवून नशीब बदललं. आता तो महाराज कसा फिरतो इकडे तिकडे करा करा, त्याला त्याच येतोय भविष्य बघता. हा, आणि तो महाराज आहे, त्याला कपडे नाही काही नाही, बसलाय शाळेतल्या पोरांची वही घेऊन आणि महाराज येतो. <laughs> त्याला महाराज शोधून काढलाय तो.
ठेवा सगळ्या लोकांना नाव ठेवा, चला.
हम्म हम्म. <laughs>